दहावीचा निकाल लागला आणि घराघरात काहीतरी मोडलं. कुणाचं मन, कुणाची अपेक्षा, तर कुणाचं स्वप्न. बारावीचं प्रमाणपत्र हाती आलं आणि काही जणांचे चेहरे झुकले. नव्वद टक्के मिळाले तर कोणी विचारतं, अरे पंच्याण्णव टक्के का नाही? आणि जर सत्तरच्या खाली आले तर जग संपल्यासारखं वाटतं. पालकही काळजीत पडतात. पण या सगळ्यांच्या मध्यभागी एक प्रश्न शांतपणे उभा असतो, खरंच टक्के म्हणजे आयुष्य असतं का? शाळेतील गुण हे तुमच्या बुद्धीचं, परिश्रमाचं, एखाद्या विशिष्ट काळात दिलेल्या परीक्षेचं प्रतिबिंब असू शकतं, पण ते तुमचं पूर्ण अस्तित्व नाही. प्रत्येक मुलामध्ये एक अनोखी चमक असते, एक वेगळी ऊर्जा असते, पण हे गुणपत्रक ती ऊर्जा दाखवायला कमी पडतं. जगातील सर्वच यशस्वी माणसं काही मेरिटचे स्टुडंट नव्हते. नापासांच्या यशकथा ह्या अत्यंत प्रेरणादायी आहेत आणि त्यांनी मिळवलेलं यश आकाशाला गवसणी घालणारं. सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन, धीरूभाई अंबानी, कर्मवीर Bhaurao Patil, Albert Einstein, Thomas Alva Edison, Abraham Lincoln अशा कितीतरी नापासांनी जगात आपला डंका वाजवला आहे. परीक्षेत कमी गुण येणं म्हणजे अपयश नव्हे, तर ती एक संधी असते स्वतःला नव्याने ओळखण्याची, कोणत्या गोष्टीत आपण चांगले आहोत याचा शोध घेण्याची. कोणी चित्रकलेत पारंगत असतो, कोणी लिखाणात, कोणी बोलण्यात, तर कोणी विज्ञानाच्या प्रयोगात. खरं शिक्षण हे पुस्तकाच्या पलीकडे असतं. आयुष्य शिकवतं त्या चुका, संघर्ष आणि त्यातून उभं राहणं हे खरं शिक्षण. अनेकदा आपण मुलांचं आत्मभान या टक्क्यांमध्ये गमावतो. त्यांना शाळेतील गुणांपेक्षा जास्त गरज असते एका विश्वासाची, प्रेमाची आणि समजून घेणाऱ्याची. जर एखाद्या मुलाला कमी गुण मिळाले तर त्याला ओरडू नका, त्याच्या पाठीवर हात ठेवा आणि म्हणा, हे फक्त एक पान आहे, अजून पुस्तक बाकी आहे. मुलांनो, तुम्हीही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मिळवलेले टक्के तुमचं मूल्य ठरवत नाही. तुमच्या नजरेतली चमक, मनातली जिद्द आणि स्वप्नांवरचा विश्वास हीच खरी तुमची ओळख आहे. तुम्ही एका परीक्षेत कमी गुण मिळवले असाल, पण आयुष्याच्या स्पर्धेत यशस्वी होण्याची अनेक दारे अजून उघडली नाहीत, ती तुमची वाट पाहत आहेत. कधीकधी कमी गुण हेच आयुष्याला वळण देतात, तेच आपल्याला आत्मचिंतनाला भाग पाडतात, सिंहावलोकन करायला सांगतात, नवा विचार, नवी योजना आखायला सुचवतात, खरं क्षेत्र दाखवतात, तिथं आपण खरंच जगू शकतो, बहरू शकतो. आजच्या काळात टक्के म्हणजे फक्त एक छोटीशी पायरी आहे, पण तुमचं खरं यश हे तुमच्या जिद्दीत, सातत्यात आणि मूल्यांमध्ये आहे. जर निकालात थोडा अपमान झाला असेल तर त्याला मान देऊन पुढे जा, कारण टक्के हे जीवन नव्हे. जीवन म्हणजे तुमचं पूर्ण अस्तित्व, तुमचं मन, तुमचं स्वप्न आणि तुम्ही स्वतः.